मित्रांनो नमस्कार. सणासुदीचा हंगाम तोंडावर येऊन ठेपलेला आहे आणि केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वी तीन मोठ्या भेटवस्तू देण्याच्या तयारीमध्ये आहे. मध्यमवर्गीयांना कर सवलती आणि नवीन gst दर लागू झाल्यानंतर आता सरकारी कर्मचाऱ्यांची वेळ आहे. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांची यंदाची दिवाळी तर खासच ठरणार आहे. कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी, आता आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोग स्थापन करणार आहे. सातवा वेतन आयोग 2016मध्ये लागू झाला होता आणि आता 10 वर्षाचा कालावधीसुद्धा पूर्ण होत आहे. नियमानुसार नवीन आयोग हा 1 जानेवारी 2026पासून लागू होण्यासाठी 1.5 ते 2 वर्ष आधी स्थापित होणे अपेक्षित आहे. येत्या ऑक्टोबर 2025मध्ये सरकार संदर्भ अटी म्हणजे TOR जाहीर करून आयोगाची अधिकृत घोषणा करू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढण्याची शक्यता आहे, ज्याचा फायदा लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. नंबर 2चा मुद्दा आहे, सध्या कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळत आहे. All India Consumer Price of इंडेक्सनुसार जुलै ते डिसेंबर 2025साठी DA हा 58 टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे. सरकार दिवाळीपूर्वी 3% DA वाढवण्याची घोषणा करू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनमध्ये तात्काळ वाढ होईल आणि ज्याचा फायदा सणासुदीच्या खरेदीसाठी होऊ शकतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही सरकार नॉन गॅझेटेड कर्मचाऱ्यांना उत्पादकता लिंक्ड बोनस म्हणजेच PLB किंवा तदर्थ बोनस देण्याची शक्यता आहे. यामुळे 30 लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांना रोख लाभ मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या सणाच्या खरेदीला बळ मिळेल. निवडणूक वर्ष, वाढती महागाई आणि सणाचा हंगाम यामुळे सरकार कर्मचाऱ्यांना खुश ठेवण्यासाठी हे पाऊल उचलत आहे. ही तिहेरी भेट ही कर्मचाऱ्यांचा खिसा भरून ठेवेल आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला गती मिळणार आहे. त्यामुळे यंदाची दिवाळी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदी, समृद्धी आणि पैशांनी भरलेली असणार आहे, अशी शक्यता निर्माण होऊ शकते.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.